नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. यातील सल्ला शेतकऱ्यांसाठी आपण आज ह्याच्यामार्फत देणार आहोत. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर सध्या कांदा पिकामध्ये काही शेतकऱ्यांची कांदा लागवड होऊन एक 10 दिवस, 15 दिवस, काही जणांची एक महिना अशा लागवडी झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये ज्यांची 15 दिवसाची, 20 दिवसाची असेल तर त्याच्यामध्ये कांद्यामध्ये पीळ पडण्याचा प्रादुर्भावसुद्धा बऱ्याच प्रमाणात दिसत आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांकडं तशा तक्रारीसुद्धा आहेत. त्याचबरोबर ज्यांची एक महिन्याच्या आसपासची कांदा लागवड झालेली आहे तर ह्याच्यामध्ये पानावरील करपा असो, म्हणजे पानं पिवळं पडणे, परत स्टेम फिलिम असो किंवा त्याच्यावरचा जो अँथ्रॅकनोज आहे हे रोगसुद्धा दिसत आहेत काही ठिकाणी. किंवा काही शेतकरी बंधूंकडं म्हणजे मावा किडीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसू शकतो, त्यामध्ये फुलकिडे जे आहेत ते. तर ह्याच्यासाठी आपल्याला शेतकरी बंधूंना महत्त्वाचं म्हणजे ज्यांची समजा लागवड होऊन कांदा किंवा काही जणांची जर समजा लागवड चालू असली या महिन्यामध्ये करणार असला तर प्रथमतः आपल्याला रोपांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लागवड करता वेळेस आपल्याला आपल्या शेतामध्ये निंबोळी खत, गांडूळ खत आणि शेणखत हे आपल्याला आपल्या बेडवर गेलं पाहिजे, म्हणजे बेसल डोसमध्येच आपल्याला हे गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये गांडूळ खत 200 की 800 किलो असो किंवा 2 टनापर्यंत, त्याचबरोबर निंबोळी खत एक 200 किलो आणि काही 1-2 टन शेणखत, तर हे आपल्याला त्या बेडवर टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रोप प्रक्रिया करूनच लावावेत. मग त्याच्यामध्ये कार्बनडायझिम पावडर किंवा फिप्रोनिल जे आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये द्रावण तयार करणे, कार्बनडायझिम आणि फिप्रोनिल 10 लिटर पाण्यामध्ये 10 ग्रॅम आणि 10 ml हे आपल्याला मिक्स करून त्याच्यामध्ये खोडापर्यंत आपले कांद्याचे रोपं बुडवणे आणि नंतरच लागवडीसाठी देणे. ह्याच्यामुळं कांदा पिकामध्ये जो पीळ पडणे किंवा कांद्यामध्ये जो मान वाकडी होत आहे किंवा अँथ्रॅकनोज हा रोग आपल्याला व्यवस्थापन करता येतो. ह्याच्यानंतर लागवड झाल्याच्या नंतर आता ह्या महिन्यामध्ये धुकं पडणे किंवा दव पडणे ह्या सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि मग ह्याच्यामुळे आपल्याला कांदा पिकांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बंधूंची कांदा लागवड होऊन एक 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस झालेले आहेत तर अशा शेतकरी बंधूंनी जर तुमच्याकडे एक 4-5 दिवस धुकं झालेलं किंवा 4-5 दिवस दव पडलेलं किंवा एखादा अवकाळी पाऊस जर पडला असला तर आपल्याला आपल्या कांद्या रोपांना पीळ पडू नये ह्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनस ह्या ज्या जैविक बुरशी आहेत ह्या जमिनीतून आपल्याला सोडणं गरजेचं आहे, 2 लिटर प्रति एकरी. त्याचबरोबर जर प्रादुर्भाव तुम्हाला जास्त वाटत असला तर आपल्याला कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब ही जी संयुक्त बुरशीनाशक आहे हे 2 ग्रॅम प्रति लिटरने किंवा कार्बेंडाझिम पावडर 1 ग्रॅम प्रति लिटरने आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा हेक्झाकोनॅझोल, प्रोपिकोनॅझोल हे आपण क्लोरोथॅलिनॉल हे आपल्याला त्याच्यामध्ये फवारणीमध्ये काही बुरशीनाशकं वापरणं गरजेचं आहे. तर हे अशा पद्धतीने ज्यांची 15-20 दिवसाची कांद्याची लागवड आहे तर त्यांनी ह्या पद्धतीने आपल्याला त्याच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. समजा ज्यांची 1 महिना किंवा 30 दिवस 35 दिवसाची लागवड झालेली आहे तर अशा शेतकरी बंधूंनी प्रथमतः जर पानावरून पिवळे पडत असले किंवा करपत असले पानं, त्याचबरोबर मान जर वाकडी होत असली तर त्यावेळेस आपल्याला सुद्धा काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर डायफेनकोनॅझोल हे जे बुरशीनाशक आहे हे आपल्याला फवारणीमध्ये वापरावे किंवा मेटेराम आहे, त्याचबरोबर टोबिकोनॅझोल आहे, त्याचबरोबर जर बघितलं ॲझोस्ट्रॉबिन प्लस डायफेनकोनॅझोल आहे, त्याचबरोबर ॲझोस्ट्रॉबिन प्लस टोबिकोनॅझोल आहे, ॲझोस्ट्रॉबिन प्लस मँकोजेप आहे, मेटॅलॅक्झिन प्लस क्लोरोथॅलिनॉल आहे, त्याचबरोबर मेटेराम प्लस पायरोस्ट्रॉबिन आहे. हे काही जे बुरशीनाशक आहेत हे बुरशीनाशकाचे आपल्याला आदून आलटून पालटून आपल्याला 1 ते 2 फवारण्या जर घेतल्या आपण तर आपल्याला पानावरील करपा म्हणजे तपकिरी करपा असो किंवा काळा करपा असो किंवा जांभळा करपा असो, ह्याच्यापैकी जे बी काही आपल्याला आपल्या कांद्याच्या पातीवर जर प्रादुर्भाव दिसत असला तर आपण ह्यातले काही जर औषधं फवारले तर आपल्याला त्या रोगाचा व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करता येतं. आता ह्याच्यानंतर बऱ्याच वेळेस काय होतं की कांदा पिकामध्ये आपल्याला ह्या स्टेजला म्हणजे जे 30 दिवसाच्या आसपासचे कांदे लागवड होऊन झालेले आहेत 30-35, तर ह्या पिरियडला आपल्याला जर बघितलं तर मावा कीड किंवा थ्रिप्स किडीचा फुलकिड्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो. मग जर आपल्याला हे प्रादुर्भाव दिसत असला तर कार्बोसल्फान, प्रोपिनोफॉस किंवा फिप्रोनिल, त्याचबरोबर मेटिराम, त्याचबरोबर आपल्याला जर बघितलं तर ह्याच्यापैकी एखादं जे कीटकनाशक आहे हे 1 मिली प्रति लिटर पाण्याने आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो किंवा स्पिनोसॅडसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये वापरता येतं. जर आपल्याला कांद्याची गाठ व्यवस्थित होत नसली तर त्या पिरियडला आपल्याला एक 25 ते 30 दिवसामध्ये ज्यावेळेस कांदा असतो त्यावेळेस आपण PSB असो किंवा त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य PSB 2 litre प्रति एकरी, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची 4 ml प्रति लिटर पाण्याने जर फवारणी केली तर कांद्यामध्ये काळोखी, त्याचबरोबर कांद्याची पात व्यवस्थितरित्या आपल्याला वाढलेली सुद्धा दिसू शकते. तर अशा पद्धतीने जर नोव्हेंबर महिन्यातले जे कांद्याची म्हणजे स्टेज आहे किंवा कांदा आपल्या ज्या स्टेजला आहे ह्याच्यानुसार आपण जर ह्याच्या उपाययोजना केल्या तर ह्याचं व्यवस्थितरित्या आपल्याला नियंत्रण करता येतं. म्हणजे कांद्याच्या लागवडीपासूनचा दिवस आणि त्याच्यानुसार त्या पिरियडनुसार जर नोव्हेंबर महिन्यातलं जर हे दिलं तर आपल्याला त्याचं व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करू शकतो. धन्यवाद.